नमस्कार मित्रांनो, आपण जुना बैलपोळा मैदानामध्ये आणि जुना बैलपोळा मैदान जवळपास 40 वर्षाची परंपरा आहे आणि पाहू शकता जसं हिंदकेसरी बकासूरला बघण्यासाठी जवळपास लांबून महाराष्ट्रभरातून चाहता वर्ग आलेला आहे. आणि आज जुना माळशिरस मैदानामध्ये आज गुलालाचे मानकरी ठरलेले. आज मामाची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, वैभव मामा भेटलेले. वैभव मामानी आपल्याला बकासूरबद्दल दोन शब्द ते सांगितलेले या व्हिडिओ मध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. वैभव मामा नमस्कार.
नमस्कार.
आज जुना बैलपोळा मैदान आणि ह्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आज गुलालाचे एक मानकरी, ज्यावेळेस सेमीफायनलची गाडी सुटली, एक पब्लिकचा जल्लोष पाहिला. आज कसं होतं एक माळशिरसचं मैदान, 40 वर्षाची परंपरा आहे आज मैदानाची.
हो, जुना आणि जाणतं मैदान आहे, हिंद केसरीचा मान आहे मैदानाला आणि त्या मैदानात आपली गाडी फायनलला राहते, आनंद आहे.
नियोजन कसं होतं आज चिक्याबरोबरचं एक
नियोजन काय होतं, त्या दिवशी आपण एक नंबर केला, तिथे याला काटर खटावला, त्यानंतर हिंद केसरीचं मैदान पडलं, त्यानंतरच आज चाललं होतं बैल कोणता कोणता, मग जी अपराजित जोडी आहे ह्या गाडीने आजपर्यंत कधी हा मार नाही खाल्ला, जाईल तिथे एक नंबर आहे, त्यामुळे ही गाडी आम्ही पळवायचा निर्णय घेतला.
चिक्याबरोबर किती वेळा पळाला आपला बकासूर?
चिक्याबरोबर झाली की 6 एक मैदान झाले असतील.
6 एक मैदान आहे आणि जाईन त्या मैदानात गुलाल राहिलेला आहे.
हो.
कोण होता आज ड्रायव्हर वगैरे कोण होतं?
सकाळी छोट्याने आणली, आत्ता आटील ड्रायव्हरने आणली.
हां, आता आठवण. कसं असते नियोजन त्यांचं एक?
नाही, बैलच आटील ड्रायव्हरचा असल्यामुळं काही टेन्शन नाही आणि छोट्या पण काय ती सर्जाची गाडी असल्यामुळे छोट्या आला नाही आता इकडं आपल्याकडं, मग ते भावा भावाची गाडी एकत्र लागल्यामुळे थोडं कुठं तरी ॲडजस्ट करायला लागतं आणि ते झालं आणि सगळं जोडून आलं आणि गुलाल पात्र आलं आपलं.
खरं सांगायचं म्हणजे आज 1000 जवळपास 1000 गाड्यांची नोंद होती मैदानामध्ये आणि त्यामध्ये टॉप 10मध्ये तर काय सांगसान, एक आनंद म्हणजे जे फॅन फॉलोअर्स पण येतात ते असं बकासूरला बघण्यासाठी येतात लांब लांबून.
हो. नाही काय आलं, आता मध्ये बॅड पॅच चालू होता, बैलाला गुलाला मध्ये बघण्यासाठी लय जणांची इच्छा होती आणि बैल फॅन फॅमिलीची सगळ्यांची इच्छा पूर्ण करतोय, आनंद आहे त्यात.
आज दैवशेठ आहे शेजारी, काय सांगसान आज नियोजन करतात ते आज?
आमचं नियोजनचा भाष्यच आहे आमचा पहिल्यापासून सोबत आहे आजपर्यंत.
त्यांच्याबद्दल काय सांगसान आज बैलगाडा क्षेत्रात त्यांच्याबद्दल काय सांगसान?
आज दैवत शेटकरनं महाराष्ट्रातले नामांकित बैल असून म्हणजे नाही का सगळ्यांच्या गाड्या एक म्हणजे नियोजन करून जे ती म्हणते आपल्याला ह्या क्षेत्रातलं कळतं, कुठला बैल कुठं घालायचा, काय काय गोष्टी करायच्या, त्या सगळे समजतं त्यांना पहिल्यापासून आणि जुने जाणते, त्यामुळं अनुभव जास्त आहे त्यांचा.
मैदानाचं नियोजन कसं होतं सकाळी? म्हणजे सर्जा आणि गोटचा सर्जा आणि बुंगाच्या गाडीला थोडी दुखापत झाली.
नाही गेले होते ना मोहिलन, ते गेले होते बैलाला बघायला, पण एवढं काही झालं नाही, थोडंसं भुंगायला लागलं होतं, तरी बी त्या गाडीने सेमी पास केला, आनंद आहे ते.
हां, काय सांगसान त्या नंदीबद्दल, काय सांगसान आज?
नाही, चांगली गाडी पळाली आणि ते काय आपल्या घरातलीच बैल आहे.
आपण बघतो दसम हिंद केसरी बकासूरला बघण्यासाठी जवळपास महाराष्ट्रातून लांब लांबून आज त्याचे फॅन फॉलोअर्स येतात. तर फॅन फॉलोअर्ससाठी काय तुमच्याकडून प्रतिक्रिया?
नाही, फॅन फॅमिलीला आज सहकार्य केलं आम्हाला की बैलाला आज कुठल्या प्रकारचा, आज बैलाने दिवसभर आराम केलाय, जवळजवळ बैल 2-1 तास बसला होता, 2-3 तास बसला होता बैल, त्यामुळे बैल आपला सेमीला चांगला पळाला.
आज आपण पेडगावचं मैदानामध्ये जी चाहत्या वर्गांची नाराजी होती थोडी, ती आज माळशिरसचा मैदानामध्ये भरून काढली. आज
हो, काढली, भरून काढली.
आज काय सांगसान, म्हणजे आता 61 फाटी येते जवळच एक मैदान 16 तारखेला आहे ना?
हो. हो, 16ला.
तर नियोजन कसं असणार आहे तिथं? काय
बघू आता मामा करेल तेच योग्य.
काय सांगसान आज बैलगाडा क्षेत्रातील मैत्री त्याबद्दल?
नाही, मैत्री काय हो, सगळे जीवाभावाचे त्या क्षेत्रात, त्यामुळे काय विषय नाही. नियोजन करणारे सगळे असतात ते जवळ येतात आपले, वाईट वाईट काळात ज्यांनी चांगले सल्ले दिले, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे काय हे मैत्री वेगळे सगळे क्षेत्रात, ही बाकीच्या क्षेत्रांपेक्षा या क्षेत्रात मैत्री वेगळी आहे.
आणि चाहता वर्ग वाढत चालतो याच्यामध्ये.
हो, नाही, प्रत्येक प्रत्येक घरामध्ये आत्ता नाद असेल मी तो म्हणतो, आणि तो आपल्या बैलामुळं लागलाय प्रत्येकाला, ते आनंद आहे त्याला आपला.
बकासूर कोण काय अपेक्षा आहे अजून तुम्हाला?
अपेक्षा काहीच नाही आता, अपेक्षा फक्त काय त्यांनी फक्त आम्हाला गुलाला ठेवा, फॅन फॅमिली खुश राहावं, एवढीच अपेक्षा असते आपली.
आणि 61 फाटी जे मैदान आहे ते मैदान आणि हे मैदान काय फरक आहे याच्यामध्ये?
आलं तर आम्हाला तेवढं काय माहीत नाही त्याचं, कारण आपण ते माळशिरसचं हिंद केसरी.
61 फाटीला याच्या आधी बकासूर
हो, मागच्या वर्षी 61 फाट हा राहिला होता.
राहिला होता.
गुलाला राहिला होता.
हा, 4 नंबर का 4-3 नंबर काय
त्या मैदानात राहिला नव्हता.
ह्या मैदानात राहिला नव्हता कधी.
त्या मैदानात राहणं लय गरजेचं होतं. समजा हिंद केसरीच्या राहिला ह्या नव्हता.
दैवशेठ नमस्कार.
नमस्कार.
आज काय सांगसान दसम हिंद केसरी बकासूर आणि आज नियोजन खास तुमचं असते, बैल जुळवाजुळी म्हणा सगळं नियोजन तुम्ही करताय, तर
नाही, ही गाडी चांगली पडली होती इथून मागच्या मैदानाला बी, आणि 2-3 बैल होती, पण गाडी चांगली पडली होती दोन्ही साईडनं. खांद पलटेल ना ज्यावेळेस डावी उजवी करेल त्यावेळेस चांगली. आणि ह्या गाडी दोन्ही साईडची दोन्ही बैल होती, त्याच्यामुळे मामांना हे नियोजन केलं होतं.
नियोजन कसं होतं या मैदानाचं?
नाही, चांगलं होतं नियोजन. आणि ही गाडी पळवायची म्हणजे मामांना माहिती आहे कुठल्या वेळेस कुठली, मामा बी घरी जरी असलं तरी पायऱ्या करायला मोठ्या मैदानाला व्यवस्थित करतात.
बैजा आपला, तर बैजाबद्दल काय सांगसान आज?
बैजा पहिल्या सीमेत होता, 2-3 नंबरला उतरला घासाघाशीत.
आज गट चांगल्या प्रकारे
त्यात मथुर लागला, गट काढला होता चांगल्या अंतराने.
आज कोण होतं खरं बैजाला?
बैजाला लाडू म्हणून होता तो कुमटे वायचा बोपर्डीचा.
एकदा बैजा बकासूर बघायला भेटन का नाही?
ते कधी बी भेटेल त्याला काय नाही. इथं बकासूरला इथं फायनलला कसल्या बरी ठेवायचंच होतं ह्या वर्षी, म्हणजे राहणं गरजेचं होतं.
हां, आता बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्ही बऱ्याच दिवसापासून काय या क्षेत्रामध्ये काय शिकायला भेटले?
नाही, भरपूर आहे शिकण्यासारखं, घेण्यासारखं. चांगलं असेल तेवढं घ्यायचं, वाईट असेल तेवढं सोडून द्यायचं.
चालतंय, धन्यवाद.